TCN न्यूजमध्ये आपले स्वागत आहे.
महाराष्ट्रात सध्या आरक्षणाचा प्रश्न अत्यंत गुंतागुंतीचा आणि संवेदनशील झाला आहे, कारण एकीकडे मराठा समाज दीर्घकाळापासून आरक्षणाची मागणी करीत आहे, तर दुसरीकडे ओबीसी, आदिवासी आणि इतर घटक आपले हक्क अबाधित ठेवण्याची मागणी करीत आहेत. मराठा समाजाचा दावा आहे की हैदराबाद गॅझेटमध्ये कुणबी व मराठा हे एकाच मुळावरून आलेले असल्याचे दाखले आहेत आणि त्यावर आधारित मराठ्यांना कुणबी प्रमाणपत्र देऊन ओबीसी प्रवर्गातील आरक्षण मिळाले पाहिजे, अशी त्यांची मागणी आहे. यात जरांगे पाटील सारख्या नेत्यांनी ठामपणे भूमिका घेतली असून मराठा समाजाला न्याय मिळाला पाहिजे असे ते सांगतात. परंतु याला ओबीसी संघटनांचा तीव्र विरोध आहे, कारण त्यांना वाटते की जर मराठ्यांना ओबीसीमध्ये प्रवेश मिळाला तर आधीच मर्यादित असलेला त्यांचा आरक्षणाचा कोटा कमी होईल आणि त्यांच्या मुलांच्या शिक्षण व नोकरीच्या संधी कमी होतील. ओबीसी संघटनांचे म्हणणे आहे की कुणबी प्रमाणपत्र देताना मोठ्या प्रमाणावर गैरव्यवहार होऊ शकतो आणि यामुळे ओबीसी समाजावर अन्याय होईल, म्हणून त्यांनी या विरोधात आंदोलने केली असून काहींनी न्यायालयातही दाद मागितली आहे. दुसरीकडे बंजारा समाजानेही हैदराबाद गॅझेटचा आधार घेत स्वतःला अनुसूचित जमातीच्या यादीत समाविष्ट करण्याची मागणी केली आहे. त्यांचा दावा आहे की ऐतिहासिकदृष्ट्या ते आदिवासी समाजाचा भाग आहेत, त्यामुळे त्यांनाही अनुसूचित जमातीचा लाभ मिळावा. मात्र आदिवासी समाजाने याला विरोध दर्शविला असून त्यांचे म्हणणे आहे की जर बंजारा समाजाला अनुसूचित जमातीत समाविष्ट केले गेले तर खऱ्या आदिवासींवर अन्याय होईल आणि त्यांच्या हक्कांचा बळी जाईल.
नमस्कार, मी हरिभाऊ राठोड, माजी खासदार, माजी आमदार. माझ्या स्वजातीय बंधूंना माझा जय सेवालाल आणि माझ्या आदिवासी बंधूंना जय सेवा. बंधूंनो, आरक्षणाच्या बाबतीत गैरसमज पसरवण्यात येत आहे. आमची जी मूळ मागणी आहे, आमची मागणी आहे की आम्हाला हैदराबाद गॅजेट लावून आम्हाला आरक्षण द्या, याचा अर्थ शेड्यूल ट्राईब द्या, परंतु जे 7% आरक्षण आमच्या आदिवासी बंधूंना, त्याच्यातला आम्हाला एक कण पण नको आहे. त्याच्या ॲडिशनल म्हणजे वेगळं आम्हाला आरक्षण द्या. आमचं जे 3% इकडे आरक्षण दिलेलं आहे तेच डिनोटिफाईड जे आरक्षण आहे 3% ते उचलून तिकडे द्या. 7% जे आहे आमच्या आदिवासी बंधूंना, त्यांना धक्का न लावता आमची मागणी आहे. त्यामुळे आदिवासी बंधूंना काही घाबरण्याची किंवा विरोध करण्याचं काही कारण नाही. आम्ही कुठेही म्हटलं नाहीये की 7% मधून द्या, असं कुठेच म्हटलं नाहीये. आम्ही वेगळं आरक्षण द्या. आम्ही म्हटलं आहे की कर्पुरी ठाकूर फॉर्म्युला जो आहे, अलीकडे सर्वोच्च न्यायालयाने असा निर्णय दिला आहे की SC STचं सुद्धा तुम्ही विभाजन करू शकता, सब कॅटेगरायझेशन करू शकता. आरक्षणामध्ये सब कॅटेगरायझेशन केलं तर सगळ्यांना न्याय मिळतो, कोणावर अन्याय होत नाही आणि त्यामुळे कोणी गैरसमज करून घेऊ नये. आमचा लढा जो आहे तो STB साठी आहे, म्हणजे वेगळ्या आरक्षणासाठी. धन्यवाद. जय सेवालाल, जय सेवा.
आज या मागणीला घेऊन यवतमाळ जिल्ह्यातील घाटंजी येथे मोठ्या संख्येने बंजारा समाजाने मोर्चा काढून बंजारा समाजाला अनुसूचित जमाती प्रवर्गात आरक्षण मिळावे या आशयाचे निवेदन तहसीलदार घाटंजी यांचे मार्फत महाराष्ट्र शासनाला दिले. या मोर्चात असंख्य बंजारा समाजाचे बांधव व महिलांचा मोठा सहभाग दिसून आला. या मागणीत त्यांनी असेही म्हटले आहे की तेलंगणा राज्यात त्यानुसार बंजारा समाजाला अनुसूचित जमातीचे आरक्षण मिळत आहे, त्याच धर्तीवर महाराष्ट्र शासनाने हैदराबाद गॅझेटनुसार बंजारा समाजाला आरक्षण द्यावे. या सर्व मागण्यांमुळे महाराष्ट्र शासन आणि मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्यासमोर मोठ्या अडचणी निर्माण झाल्या आहेत. कारण एका बाजूला मराठा समाजाचे आंदोलन आणि उपोषण सुरू आहेत, दुसरीकडे ओबीसी संघटनांचा विरोध वाढत आहे. आदिवासी समाज आपले हक्क जपण्यासाठी आवाज उठवत आहे आणि बंजारा समाज स्वतःच्या मागण्या पुढे नेत आहे. अशा परिस्थितीत सरकारसमोर सर्व समाजांचा समतोल राखत निर्णय घेणे मोठे आव्हान बनले आहे. न्यायालयीन मर्यादा, आरक्षणाचे संविधानिक निर्बंध आणि समाजांमधील तणाव लक्षात घेता शासनाला अत्यंत सावध भूमिका घ्यावी लागत आहे. सरकारने स्पष्ट केले आहे की कुणबी प्रमाणपत्र सर्व मराठ्यांना सरसकट दिले जाणार नाही, तर फक्त ज्यांच्याकडे वैध ऐतिहासिक दाखले आहेत त्यांनाच दिले जाईल. मात्र तरीही ओबीसी समाजात असंतोष आहे. त्यामुळे हा संपूर्ण प्रश्न सध्या महाराष्ट्रात सामाजिक समतोल, आरक्षणाचे भवितव्य आणि राजकीय समीकरणे यासाठी अत्यंत महत्त्वाचा ठरला आहे. हैदराबाद गॅझेट म्हणजे तत्कालीन हैदराबाद संस्थानच्या काळातील प्रशासकीय आणि जात समुदाय यांचे शासकीय दस्तऐवज, ज्यात अनेक समाजांची जातीय नोंद करण्यात आली होती. 1948मध्ये हैदराबाद संस्थान भारतीय संघात विलीन झाल्यानंतर या गॅझेटची नोंदी महाराष्ट्र, तेलंगणा, कर्नाटक आणि आंध्र प्रदेश या राज्यात दाखल्याच्या स्वरूपात वापरल्या जात आहेत. त्यामुळेच मराठा आणि बंजारा समाज आपला ऐतिहासिक पुरावा म्हणून या गॅझेटचा आधार घेत आरक्षणाची मागणी करीत आहेत. बंजारा समाजाचे नेते आणि माजी खासदार हरिभाऊ राठोड यांनी देखील स्पष्ट केले आहे की बंजारा समाजाला आरक्षण दिल्यास आदिवासी बांधवांच्या आरक्षणाला कुठलाही धक्का लागणार नाही. मित्रांनो, तुम्हाला हे विश्लेषण आवडले असल्यास कृपया TCN news media या आमच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. व्हिडिओला लाईक आणि शेअर व कमेंट्सद्वारे आपले मत नोंदवा. आज पुरते एवढेच. भेटूया उद्याच्या नवीन घडामोडीसह. धन्यवाद.